नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, कोळसा ब्रूडिंग कशा पद्धतीने केली जाते हे तर मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, पण तुम्हाला आज मी दाखवतो कशा पद्धतीने कोळसा पेटवला जातो. मित्रांनो बघू शकता, हे डबे आहेत आपले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि अजून एक आतमध्ये दहा डबे आहेत. आणि हा कोळसा जो आहे तो आपण बाहेर पेटवलाय. का बाहेर पेटवलाय? कारण कोळसा शेडच्या आतमध्ये नाही पेटवला जात. कारण काय होतं, धूर जास्त होतो, धूर जास्त झाला तर पक्ष्यांना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण कोळसा बाहेर पेटवतो. तर बाहेर पेटवल्यानंतर आता बघू शकता हा कोळसा इथे पेटवलाय आणि या प्रत्येक डब्यामध्ये आपण कोळसा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने कोळसा आहे, तो लाकडी कोळसा आपण याच्यामध्ये टाकले. फक्त काय करायचं आहे, इस्तू तो आपण प्रत्येक भांड्यामध्ये थोडा थोडा करून टाकणार आहे, म्हणजे एवढा इस्तू प्रत्येक भांड्यात पडणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे जे डबे आहेत आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या फार्ममध्ये नेऊन फक्त ठेवून देणार आहे. ते ऑटोमॅटिक हीट कव्हर करतो. तर ब्रूडिंग मॅनेजमेंटसाठी जर समजा किती दिवस